लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी.
जीवनावश्यक वस्तूंचे भाव वाढतात, पण कामगारांचे पगार वाढत नाहीत. त्यामुळे खऱ्या अर्थाने महिलांच्या संसाराचे बजेट बिघडते. त्यामुळे महायुती सरकारने एक निर्णय केला आहे. महाराष्ट्रात महायुतीचे सरकार येईल आणि पुढील पाच वर्ष जीवनावश्यक वस्तूंचे भावात एक रुपयाचीही वाढ होणार नाही, शिवाय महागाई वाढणार नाही असा सरकारने निर्णय केला आहे. यासाठी सर्वांनी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना विजयी करावे असे आवाहन भाजप प्रदेश अध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केले. दोनशे एकोणऐंशी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महायुती भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी कामगार संघटनेच्या वतीने भव्य असा कामगार मेळावा शहापूर येथील जाधव मंगल कार्यालय येथे पार पडला. त्याप्रसंगी मार्गदर्शन करताना श्री हाळवणकर बोलत होते. ज्येष्ठ कामगार नेते मिश्रीलाल जाजू यांनी सर्व कामगार संघटना राहुल आवाडे यांना विक्रमी मताधिक्याने निवडून देण्यास कटिबद्ध आहेत. कामगार म्हणजे सर्वजण कमळच आहेत असे सांगितले. या मेळाव्यास भाजपा शहर अध्यक्ष अमृत भोसले, अनिल डाळ्या, आकाशा मुल्ला, संजय गेजगे, मदन मुरगुडे, सुनील साळुंके, पांडुरंग पांढरपट्टे, वर्षा कांबळे, सुरेखा पाटील, पूनम जाधव, गिरिजा हेरवाडे, ताजुद्दीन शेख, प्रकाश पाटील, शिवाजी तोडकर, वसंत कवळकट्टी, आनंदा माने, सचिन जाधव, परशुराम कत्ती यांच्यासह महिला, पुरुष व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. संयोजक संजय गेजगे यांनी आभार मानले.